रिसोड शहरात वाहतात अवैध धंद्याचे वारे. अवैध धंदे बंद करायला कधी येणार जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे? रिसोड शहरात अवैध धंदे जोमात, पोलीस प्रशासन मात्र कोमात. रिसोड शहरातील महत्त्वाच्या मार्गावर तसेच कानाकोपऱ्यात अवैध धंद्यावाल्यांनी आपले बिराड बसविले असून वरली, मटका, तितली, भवरा, एक बादशहा हे अवैध धंदे जोमात सुरू असून या गंभीर बाबीकडे पोलीस प्रशासन बग्याची भूमिका घेत असून पोलीस प्रशासन कोमात गेले की काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. विशेष म्हणजे पोलीस प्रशासनाच्या काही अंतरावरच अवैध धंदेवाल्यांनी आपले बस्तान मांडल्याने पोलीस प्रशासनाच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. स्थानिक रिसोडमध्ये गेल्या तीन ते चार महिन्यांपासून अवैध वरली मोठ्या प्रमाणात सुरू असून शहरातील प्रमुख रस्त्यावर त्यांनी आपले बिराड मांडले असून या रस्त्यावर अनेक महिलांना, लहान मुलांसह बाजारपेठेत ये जा करावं लागतं. तरी सुद्धा हे अवैध वरली व्यवसायवाले कुणालाही जुमानत नाहीत. काही दिवसांपूर्वी आपली दुकानं बंद करून चोरी चोरी चुपके चुपके हे अवैध व्यवसाय करत होते. परंतु संबंधित प्रशासनाचे पाठबळ मिळत असल्याने तसेच संबंधित पोलीस प्रशासनाला नियोजनबद्ध पद्धतीने हप्ते वसुली करण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांची सपशेल नियुक्ती करून अवैध वरली व्यवसाय धारकांकडून हप्ते वसूल करून वरिष्ठांकडे नेऊन देत असल्याची खमंग चर्चा रिसोड शहरात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मुख्य रस्त्यावर असलेले तसेच बाजारपेठेत असलेले हे अवैध व्यवसाय जर बंद झाले तर अनेक जण या व्यसनापासून दूर होऊन संसाराचा गाडा नीटपणे चालवण्यास सक्षम होतील. विशेष म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी वाशिम जिल्ह्याची जिल्हा पोलीस अधीक्षक पदाची सूत्रे सांभाळल्यापासून रिसोड शहरासह तालुक्यात अवैध धंद्यांचे वारे वाहत असून या झंझावाती वादळी वारे रूपी अवैध धंद्याने अनेक निष्पाप लोकांचे संसार रूपी झोपडे कोलमडून पडले. याकडे जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी गांभीर्याने लक्ष देऊन रिसोड शहरासह तालुक्यात असलेले अवैध धंदे त्वरित बंद करावे अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.